मित्रांनो, भारत दिघोळे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष यांनी मित्रांनो आज सकाळपासून जे आंदोलन सुरू केलं होतं, यासाठी मित्रांनो मागील चार ते पाच दिवसापासून त्यांनी सांगितलं होतं की बारा सप्टेंबरपासून सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील आमदार, खासदार, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, जे मंत्री असतील यांना आज सकाळपासून फोन करायचा आणि विचारायचं की आमच्या कांद्याला बाजारभाव मिळत नाही, मागील बऱ्याच दिवसापासून आम्ही पाहतोय, आम्ही तुम्हाला निवडून दिलोय, मतदान करतोय, तरी आमच्या कांद्याकडे तुम्ही बाजारभावाला मिळत नाही योग्य असा, त्यासाठी तुम्ही लक्ष देत नाही. यासाठी मागणी करायची होती की कांद्याला हमी भाव द्या आणि कांद्याला योग्य असा बाजारभाव कधी मिळेल, आमचा उत्पादन खर्च निघत नाही, आम्ही नुकसानीत आहोत, शेतकरी सध्या आत्महत्या करतोय, आत्महत्या करण्याच्या वाटचालीकडे वळतोय, पण तुम्ही आमच्या कांद्याला योग्य असा बाजारभाव कधी देणार? यासाठी मित्रांनो आज सकाळपासून हे आंदोलन सुरू झालं होतं. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी आज कॉल केले आपल्या आमदारांना असतील, आपल्या तालुक्यातील खासदारांना. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची आज प्रतिक्रिया प्रतिक्रिया आली आहे की आम्ही सुद्धा आज आमदारांना कॉल केला आणि विचारलं की आम्हाला कांद्याचा बाजारभाव मिळत नाही, यासाठी तुम्ही काहीतरी तोडगा काढा, मंत्र्याकडे मागणी करा, कृषी मंत्र्याकडे बोला किंवा तुमचे जे मुख्यमंत्री आहेत यांच्याकडे मागणी करा, कांद्याला बाजारभाव मिळत नाही आहे. यासाठी आज मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांनी कॉल केला होता. मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी कमेंट केले आहेत, काही शेतकऱ्यांनी व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर केलेलं आहे की मी सुद्धा आज कॉल केला असं सांगत आहेत. मित्रांनो, आज मी सुद्धा माझ्या तालुक्यातील जिल्ह्यातील जे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर यांना सकाळी कॉल केला होता मित्रांनो मी आज नऊ वाजता. तर त्यांना विचारणा केली की कांद्याला बाजारभाव मिळत नाही आहे, यासाठी तुम्ही काही पुढाकार घेणार का? आपल्या जिल्ह्यात सुद्धा कांदा उत्पादक शेतकरी भरपूर झाले आहेत, कांद्याचं उत्पादन वाढलेलं आहे, यासाठी तुम्ही काही निर्णय घ्याल का? तर त्यांनी असं सांगितलं की मी प्रत्येक अधिवेशनामध्ये संसदेमध्ये विषय मांडतो की शेतकऱ्याला कांद्याला बाजारभाव मिळत नाही आहे, सोयाबीनला भाव मिळत नाही आहे, कापसाला भाव मिळत नाही आहे आणि पीक विमासुद्धा मिळत नाही, असं मी वारंवार विध लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये वारंवार प्रश्न उपस्थित करतो आहे. पण मी थोड्याफार बोटा म्हणण्याइतकेच खासदार हे शेतकऱ्यांसाठी मागणी करतात, पण बाकीचे काही करत नाहीत, बोलत नाहीत. त्यामुळे चार पाच बोटावर म्हणण्याइतके खासदार काय करू शकणार आहेत? यांनी त्यांनी ह्या जो प्रश्न आहे तो त्यांनी मांडला. पण मित्रांनो, सर्व खासदारांनी यांना जर पाठिंबा दिला असता तर नक्कीच याच्यावर तोडगा काढला असता सरकारने सुद्धा, असं ओमराजे निंबाळकर यांनी म्हटलेलं आहे. पण मित्रांनो, ओमराजे यांनी म्हटलेलं खरंच आहे, त्यांनी भरपूर वेळेस शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते मांडलेले आहेत, हे आपल्याला पाहायला मिळाले, आपण व्हिडिओ पाहिले आहेत त्यांचे. आजसुद्धा त्यांनी हेच म्हटले मित्रांनो की येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की प्रश्न मा मांडू, पण जे तुम्ही जर आंदोलन करत असाल तर त्यामध्ये नक्की सहभागी हो असेही त्यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, मी त्यांचा कॉल रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न केला, पण पहिला कॉल रेकॉर्डिंग करत असताना त्यांचे जे पी ए होते त्यांनी सांगितले की कॉल रेकॉर्डिंग करू नका, त्यासाठी कॉल रेकॉर्डिंग करू शकलो नाही. पण मित्रांनो, त्यांच्यासोबत चांगली चर्चा करण्यात आली. ते सध्या दिल्लीमध्ये आहेत, तरी त्यांच्यासोबत चांगलं चांगला आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि माहिती घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून आज आपल्या खासदार आमदार यांनासुद्धा कॉल करण्यात आला. मित्रांनो, काही आमदारांनी फोन जे आहे ते बंद करून ठेवले आहेत, त्यामुळे कॉल होऊ शकले नाहीत बऱ्याच शेतकऱ्यांचे. आणि काही शेतकऱ्यांनी मित्रांनो प्रयत्नही केला नाही, जाऊ द्या आपले कुठे कांदे आहेत, काय व्हायचे होय, आपले कांदे येतील तेव्हा पाहू. मित्रांनो, हे जे शेतकरी म्हटले ते बऱ्याच शेतकऱ्यांचे चुकीचे आहे. मित्रांनो, काही शेतकरी म्हणतात की आपले कांदे ज्यावेळेस येतील त्यावेळेस आपण बघू. मित्रांनो, हे जे म्हणतात तुम्ही चुकीचं आहे, त्यामुळे आपण आपल्या ज्यावेळेस कांदा येतो त्यावेळेस बाजारभाव पडतो, त्यावेळेस जे आता शेतकरी जे कांदे आहेत ते शेतकरी म्हणतोय आपले कांदे संपले, आता काय उपयोग आहे, असं तेही म्हणतात. त्यासाठी मित्रांनो, असं कोणी न म्हणता आपण जर आजच प्रयत्न केलो, आपला कांदा नसतानाही जर प्रयत्न केलो तर हा जो आज शेतकरी कांदा विकतोय कमी किमतीमध्ये, हाही आपल्याला पुढील काळामध्ये साथ देईल आणि आंदोलनासाठी असेल किंवा कोणतीही मागणी असेल आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी नक्की प्रयत्न करेल. मित्रांनो, त्यासाठी आज काही शेतकऱ्यांनी फोन केले, त्यांची प्रतिक्रिया आपण पाहूयात. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कॉल केला नाही त्यांनीही पुढील दोन ते तीन दिवसामध्ये कॉल करा. सात दिवसात हे आंदोलन चालणार आहे. पण मित्रांनो, आपण एक मिनटं बोलायला काही हरकत आहे, फालतू कोणाशी फोनवर बोलण्यासाठी वेळ जातो, वेळ क फोन लावतो आपण. पण जर आपण आत्ता जर फोन उचलला आणि आपल्या तालुक्यातील आमदारांचा नंबर असेल तर त्याला कॉल करा, खासदारांचा नंबर असेल तर कॉल करा, किंवा मंत्री कृषी मंत्री यांचा जर फोन असेल, मुख्यमंत्र्यांचा असेल तर त्यांना कॉल करा, एवढी विनंती करतो. मित्रांनो, आज सकाळपासून जे आंदोलन सुरू झालं यासाठी काही आमदार आणि खासदार यांनी असं म्हटलं आहे की बरोबर आहे की सध्या कांद्याचा बाजारभाव मिळत नाही आहे, त्याला आठशे ते नऊशे रुपये एवढा सरासरी बाजारभाव मिळतो आहे आणि आज शेतकरी खूप मोठ्या संकटात आहे, शेतकरी आज आत्महत्या करतोय. आम्ही सत्तेत आहोत, काही सत्ताधारी आमदार जे आहेत ते ते बोलले आणि खासदार हे आहेत ते सुद्धा बोलले. मित्रांनो, काही शेतकरी माध्यमातून सांगण्यात येत आहे की आम्ही प्रश्न विचारत असताना काही खासदार आमदारांनी कॉल आमचे कट केले आणि बंद करून ठेवलेत, पण काही आमदार खासदारांनी त्यांना योग्य अशी प्रतिक्रिया दिली की आम्ही नक्की नक्की शेतकऱ्यांसाठी लढू असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, या हालचालीवरून दिसून येतं की शेतकऱ्यांनी बऱ्याच शेतकऱ्यांनी कॉल केले आहेत, त्यामुळे आमदार खासदारांनी जे म कृषी मंत्री आहेत यांच्याकडे सुद्धा संपर्क साधलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्याशी बऱ्याच शेतकऱ्यांनी आज कॉल केला आहे. मित्रांनो, त्यांनी सुद्धा आज हालचाल केली आहे की आज बरेच कॉल येत आहेत. सर्व आमदारांनी त्यांना सांगितलं की शेतकऱ्यांचे बरेच फोन येत आहेत की कांद्याला बाजारभाव मिळत नाही, आज अडचणीत आहे, कांद्याला हमी भाव द्या किंवा काहीतरी तोडगा काढा, शेतकरी आज अडचणीत आहे. या संदर्भात दत्तात्रय मामा भरणे यांच्याकडे सुद्धा कॉल गेलेला आहे, शेतकऱ्यांनी सुद्धा कॉल गेलेला आहे. मित्रांनो, त्यांनी लगेच हालचाल केली आहे आणि जे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत पाशा पटेल यांच्याशी संपर्क साधला आणि त्यानंतर मित्रांनो जे परेश रावल आहेत यांच्याशीसुद्धा संपर्क साधला आणि या सु या विषयावरती लवकरच मित्रांनो मंत्रिमंडळात म्हणजेच कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात येणार आहे आणि या बैठकीमध्ये कांदा प्रश्नाबाबत चर्चा करून काहीतरी तोडगा काढू असं त्यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, ही चर्चा जी आहे ते बैठक जी आहे ते मंगळवारी येत्या नक्की घेऊ आणि या बैठकीमध्ये कांदा बाजारभाव असेल, निर्यात असेल किंवा अनुदान असेल या संदर्भात चर्चा आपण नक्की करू असं कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे आणि कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी म्हटलेलं आहे. परेश रावल यांच्याशी आम्ही संपर्क साधू आणि लवकरच या मंत्रिमंडळ बैठकाचे बैठकीचे आयोजन करू आणि या कांदा प्रश्नाबाबत तोडगा काढू. मित्रांनो, आज ज्या शेतकऱ्यांनी आपल्या आमदार खासदारांना कॉल करून या सं संबंध संदर्भात विचारणा केली त्या शेतकऱ्यांचे खूप खूप आभार. मित्रांनो, ज्यांनी आणखीन कॉल केले नाही त्यांनी कॉल करा. मित्रांनो, पुढील सात दिवस आहेत आणखीन, कोणी थांबू नका मित्रांनो. एक कॉल फक्त करायचा आपल्याला, कोणीही असो, आपल्याला काही कोणाशी वाईट बोलायचं नाही, जे आहे आपली परिस्थिती मांडू शकतो आपण. त्यांना मतदान केलं नसेल तरी करा, विरोधक असेल तरी करा, जेव्हा आपल्या पक्षातले असतील तरी करा, सत्तेत असतील तरी करा किंवा अपक्ष असतील तरी त्यांना आज कॉल करा. मित्रांनो, मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, कोणीही असेल, भिवू नका, लाजू नका मित्रांनो. आपण लढाल तर आपल्याला यश येईल, नाही लढाल तर आपण तसंच जाग्यावर बसू. मित्रांनो, म्हटलं जातं की जो बोलतो त्याची माती विकती, पण जो बोलत नाही त्याची सोनं पण विकत नाही. मित्रांनो, आपण बऱ्याच वर्षापासून पाहतोय, दहा पंधरा वर्ष झाले आपल्याला हजार अकराशे रुपये बाजारभाव मिळत होता, तोही आज बाजारभाव मिळतोय हजार अकराशे रुपये. कारण मित्रांनो आपण आज गप्प आहोत. मित्रांनो, यासाठी आज गप्प बसू नका, लढा, लढत राहा, संघर्ष करा, तरच आपल्याला यश मिळेल. मित्रांनो, उदाहरणार्थ म्हणजे जे मनोजदादा जरांगे पाटील यांनी रक्ताचा थेंबही न सांडू देता मराठे मुंबईमध्ये गेले आणि त्यांचं जे हक्क होता तो त्यांनी मिळवल्याशिवाय वापस आले नाहीत. हा मित्रांनो आपल्या पुढे डोळ्यासमोर आदर्श आहे, ते म्हणजे मनोजदादा जरांगे यांचे आणि मराठ्यांचे. मित्रांनो, धन्यवाद.